Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
विकासाच्या घोषणांना हरताळ. अक्कलकुवा तालुक्यात गर्भवती महिलेला बांबूच्या झोळीतून आरोग्य केंद्रात नेण्याची वेळ. आजही 2025 साली आदिवासी भागात मूलभूत आरोग्य सुविधा उपलब्ध नाहीत. याचं ज्वलंत उदाहरण नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात समोर आलं आहे. स्वातीबाई कालुसिंग तडवी, वय 30, या गर्भवती महिलेला प्रसव वेदना होत असताना तिला रुग्णालयात नेण्यासाठी बांबूच्या झोळीतून 7-8 किलोमीटर जंगल, डोंगर आणि खाचखळग्यातून नेत आरोग्य केंद्र गाठावं लागलं. या भागात कोणताही पक्का रस्ता नाही ना रुग्णवाहिका पोहोचू शकते. सैरभैर झालेल्या कुटुंबियांनी मिळेल त्या लोकांच्या मदतीने झोळी, हांडी तयार केली. जवळपास 2 तास चालत त्यांनी तिला आरोग्य केंद्रात पोहोचवलं. प्रसवपूर्व तपासणीसाठी वेळेत पोहोचण्याची अत्यंत गरज असतानाही दुर्गमतेमुळे आरोग्याच्या दृष्टीने धोका वाढतो. दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी आदिवासी विकासासाठी मंजूर होतो, पण ग्रामीण भागात अद्याप रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत सुविधा नाहीत. ही घटना म्हणजे केवळ दारिद्र्य नव्हे, तर व्यवस्थेच्या अपयशाची जळजळीत साक्ष आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाची निष्क्रियता उघडी पडली. नेते, मंत्री, खासदार, आमदार यांची आश्वासने वर्षानुवर्षे फक्त निवडणुकांपुरतीच मर्यादित राहतात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पूजा साळुंके, नामपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.